नमस्कार, Tu hi re majha mitwa या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत लावण्याच्या नाकावरती टिचून ईश्वरीने तिची मिठाई हॉट ऑफिसमध्ये पोचवली, तिचा सत्कार झाला, तिला विनर प्राईज ट्रॉफीही मिळाली. हे सगळं तिच्यासमोर झालं, त्याच्यामुळे तिचा संताप झाला. तिने सगळं फेक फेकायला सुरुवात केली. तिथे ईश्वरी येते आणि ईश्वरी तिला म्हणते, आज तू चिडायचं नाही, तुला चिडण्याचा अधिकार नाही, आज मी चिडणार तुझ्यावरती, कारण तू खूप मोठे गुन्हा केला, तू अन्नाचे नुकसान केली, तू मला किडनॅप केलं. असं करत करत तिची चार बोटं तिला मुठीत बंद करताना दाखवते. फक्त एक बोट बाकी आहे, एक बोट झालं की मी तुझी सगळे कारनामे सगळ्यांना सांगणार, फक्त आता तुझ्याकडे एकच चान्स उरला आहे. धमकीच ईश्वरीने तिला दिली. इकडे राकेशही त्याच्या परीने प्रयत्न करतो ईश्वरी आणि अर्णवला दूर करण्यासाठी. आजीला तो कान भरून सांगतो, ईश्वरी कोण कुठून आली आहे कुणास ठाऊक, आणि तिच्यावर एवढा विश्वास ठेवायचा आणि तिने जर आपल्या घराचं काही नुकसान केलं तर माझ्यावर विश्वास ठेवा. मला असं वाटतं आपण अनोळखी व्यक्तींपासून दूर राहिलेलं बरं आणि अर्णवलाही दूर ठेवलेलंच बरं. ईश्वरी कोणास ठाऊक सामान्य घरातली आहे, त्यामुळे तिने जर काही केलं आपल्या अर्णवला तर. इकडे आकाश मात्र खूप खुश असतो. इतकी छान मिठाई सगळ्या स्टाफ मेंबरला खूप आवडली, आजचा कार्यक्रम खूप छान झाला असं म्हणत कौतुक करत असतो. पण त्याचं लक्ष नाही आहे अर्णवचं, हे आकाशच्या लक्षात येतं आणि आशक आकाश त्याची थट्टा मस्करी करू लागतो आणि दादा तो किती गुंग झाला आहेस तिच्या विचारांमध्ये म्हणत तिला चिडवत असतो. तो गे बाहेर गेल्यानंतर तो पुन्हा पाहतो तर काय, तिथे ईश्वरी येते. ईश्वरी त्याच्यासाठी मिठाई घेऊन येते आणि त्याला मिठाई खा म्हणत असते, पण तो तिच्यावर रागा भरलेला असतो. तिला मी मिठाई खाणार नाही असं म्हणत असतो. मग ती त्याला आता काय करू म्हणजे तुम्ही माझं ऐकाल असं म्हणत विनवण्या करत असते. मिठाई खा, नेहमीच तुम्ही माझ्याशी भांडत असतात असं म्हणत असतात ना. तो तोंड फिरवून घेतो. ती ती त्याच्या दुसऱ्या बाजून जाते आणि त्याला मिठाई खाण्यासाठी मनवायचा प्रयत्न करत असते. तिथे त्यांचं छानसं बोलणं होतं. त्या बोलण्यात ती लाजते. खरंच तर तू मला माझ्या डोळ्यापुढे हवी आहे असं म्हटल्यानंतर ती तिथून जाण्याचा प्रयत्न करते. तो लगेच तिचा हात पकडतो आणि अशीच माझ्या डोळ्यासमोर कायम राहा आणि मला सोडून कधीही जाऊ नको, आणि तू आकाशला जशी मिठाई भरवली तशी मलाही भरवावी अशी माझी इच्छा आहे असं सांगितल्यानंतर ती लाजते, हसते आणि हळूच त्याच्याजवळ येते. मिठाई त्याच्या डोळ्यासमोर तोंडापुढे नेते आणि अलगदपणे ती नाकाला ती घासते. त्याला फार चीड येते आणि तो म्हणतो मिस इंदोर असं म्हणत तिच्यावर चिडतो. तेव्हा त्याच्या त्याच्या लक्षात येतं की हे तर आपलं स्वप्न होतं. ईश्वरीच्या प्रेमात पार वेडा झालेला अर्णव त्याला सगळीकडे आता ईश्वरीच दिसू लागते. घरी आल्या आल्या हाका मारत आई आई करत घरामध्ये एंट्री करत ईश्वरी आणि तिची ताई येते आणि दोघीही आरडाओरडा करत येते. सगळेजण टेन्शनमध्ये असतात, काय झालं तिकडे म्हणून त्यांना विचारायचं असतं. दोघीजणी दाराकडे धाव घेतात आणि आपल्या ईश्वरीचं सगळ्यांनी स्वागत करा, कारण ईश्वरीने आज बाजी मारली असं म्हणत ईश्वरी तिथे तिची ट्रॉफी दाखवत तिथे एंट्री करते.
ईश्वरी तिची ट्रॉफी दाखवते आणि ऑफिसमध्ये खरं तर ईश्वरीचा खूप सन्मान झाला. तिने केलेल्या कामगिरीबद्दल तिचं कौतुकही झालं. हे ऐकल्यानंतर सगळ्यांना खूप आनंद होतो. तिची आई तर तिला दारातच थांबवते आणि दोघीही मुलींची दृष्ट काढायला ती आत जाते, दृष्ट काढते. दोघींनाही खूप कौतुकाने म्हणते, माझ्या मुली खरंच खूप छान आहे. इकडे आकाश त्याची एक खंत त्याच्या भावाला सांगू लागतो की ईश्वरीची मिठाई कोणीतरी पेट्रोल टाकून खराब केली होती, तिला त्रास कोणीतरी दिला, तिने रात्रभर जागून दुसरी मिठाई बनवली आणि ती ऑफिसमध्ये आणली, हेही तो सांगतो. हे ऐकल्यानंतर अर्णव म्हणतो, व्हॉट, असं का कोणी करेल, म्हणून त्याला धक्का बसतो. खरं तर तो सांगतो, तुला विश्वास बसणार नाही पण मला एका व्यक्तीवर डाऊट आहे. कोण असं विचारल्यानंतर तो सांगतो, लावण्या. माझ्याकडे प्रूफ नाही पण लावण्या असं करू शकते, असं आकाशने ईश्वरीबद्दल आणि लावण्याबद्दल सांगितलेलं असतं. इकडे नमुताई ईश्वरीला म्हणते, खरं तर तुला एक गोष्ट सांगायची आहे, अर्णव सर तुझ्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह झाले, ते तुला घेण्यासाठी शोधण्यासाठी किती प्रयत्न करत होते, तू आली नाही म्हणून तुला वाचवायला आले. या सगळ्या गोष्टींचा अर्थ आपण काय काढायला हवा गं? तुला कळतंय का अर्णव सर तुझ्यासाठी किती व्याकुळ व्हायला लागले, तू जरा नजरेपुढे नसली तर त्यांचा जीव खालीवर होतो, याचा अर्थ समजतोय तुला? इकडे मामांना अर्णवसोबत बोलायचं असतं, त्याच्यासाठी ते आकाशला घालवतात की माझी एक गोळी संपली आहे, ती घेऊन ये, मला इथे आत्ता पाहिजे आहे, असं म्हणत त्याला काढून दिल्यानंतर आकाश गेल्यावरती मामा सांगू लागतात की आपण जावई बापूंकडे आपल्या ड्रायव्हरला पाठवलं होतं, तिथे काय झालं तुला सांगू का, असं सांगायला सुरुवात करता क्षणीच तिथे जावई येतो. राजेश त्यांना लगेच म्हणतो, तो आला होता पण मी कोर्टात नव्हतो, त्याच्यामुळे आमची गाठ भेट झाली नाही, पण नेक्स्ट टाईम आम्ही नक्की भेटू, असं तो बोलतो. खरं तर हे खरं डाऊट येण्यासारखी गोष्ट आहे, पण तो त्याची बाजू क्लिअर करतो की मी तेव्हा एका क्लायंटच्या घरी गेलो होतो, त्यामुळे मी भेटू शकलो नाही, पण तुम्ही त्याला परत पाठवा, आम्ही नक्की भेटू. आणि मामाला ह्या गोष्टीतही काहीतरी डाऊटच वाटतो आहे, पण तो आता बोलून कसं दाखवणार, बरं बरं असं म्हणत ती गोष्ट टाळतात. आणि अर्णव आणि मामा एकमेकांकडे बघून त्याला काही संशयच नाही असं दाखवतात. खरं तर त्यांना संशय आहे, राजेशवरती संशय आहे, राजेश काहीतरी लपवतोय आपल्यापासून, आता ते आपल्याला शोधायला हवं असंही मामा अर्णवला सांगतात. अर्णवही म्हणतो, खरं तर डोळ्यासमोर खूप काय काय घडते, सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष लागायला हवा, खरं काय आहे ते शोधून काढायला हवं, आपल्याला त्याच्यासाठी प्रयत्न करायला लागेल असंही तो म्हणत असतो. आणि मामाही त्याला हो नक्की शोधू आपण असं म्हणतात. इकडे आता ईश्वरीच्या घरावर पुन्हा एकदा संकट पाठवलेलं आहे. आता त्यांच्या घरावरती जप्ती येणार. त्यांनी गहाण ठेवलेल्या घराचे हप्ते भरले नाही म्हणून जप्त करायला लवकरच जप्ती येणार ही गोष्ट सांगायला एक माणूस तिथे येतो. हे ऐकल्यानंतर घरातल्या प्रत्येकाला धक्का बसतो. आता काय करायला हवं म्हणून सगळेजण टेन्शनमध्ये आलेले असतात. इकडे अर्णवही ईश्वरीला त्या गोष्टीबद्दल विचारायला येतो की पेट्रोल कोणी टाकलं, तुम्ही कुठे मिठाई बनवली. तिथे तो C C T V camera पाहतो. आता त्या कॅमेऱ्यात नक्कीच काहीतरी फुटेज आली असेल, त्याच्यात कोणाचा तरी चेहरा आला असेल ना. मग ती फुटेज कोणाकडे, तर राकेशकडे. मग राकेशला फोन लाव म्हणून ईश्वरीवरती अर्णव दबाव टाकू लागतो. मग ती फोन लावते राकेशला. राकेश लगेच म्हणतो मी आता कामात आहे, मी नंतर बोलतो, कारण तो सी सी टी व्हीत पाहत असतो त्या दोघांना. पण ईश्वरी म्हणते नाही, त्यांना तुमच्याशी अर्जंट काम आहे, तुम्ही त्यांच्याशी बोला, असं म्हणत ती तो फोन अर्णवकडे देते आणि त्याला बोलायला सांगते. आता राकेश भांबावून जातो की आता मी ह्या अर्णवसोबत काय बोलू. आता पुढे जो काही ट्विस्ट येणार तो पाहायला आपल्या सगळ्यांना आवडणार. चला तर मग चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.